गुन्ह्याचे मूळ हे आर्थिक दारिद्र्य नसून मनोदारिद्र्य आहे. गरिबांनी खाल्ले तर भुकेपोटी खाल्ले म्हणता येते, पण श्रीमंत खातात त्याची कारणे कुठे शोधायची? पत्ता शोधायला निघालेल्या माणसाचे दातात सुपारी अडकलेल्या माणसासारखे असते. ती सुपारी निघाल्याशिवाय चैन पडत नाही. अगदी एखाद्या त्रैलोक्य सुंदरीचे चुंबन घेण्याचा योग आला तरी दातात सुपारी अडकलेली असताना तो आनंद लुटण्याची इच्छा होईल की नाही याची शंका आहे. आजवर माझ्या दातात असंख्य वेळा सुपारी अडकली आहे, परंतु चुंबनातूर त्रैलोक्य सुंदरी जाऊ दे, जिल्हा पातळीवरची सुंदरी देखील न भेटल्यामुळे दातात सुपारी अडकलेल्या अवस्थेतील चुंबन या विषयावर अधिक लिहिणे शक्य नाही.